नमस्कार. अंतरंगातील मनोगतमध्ये आज आपण कवयित्री इंदिरा संत यांच्या गर्भरेशीम या काव्यसंग्रहातून एक कविता पाहणार आहोत. खरं तर हा काव्यसंग्रह म्हणजे स्त्रीच्या व्यक्तिमत्वाचा एक अनेक पैलू व्यक्त करणारा असा आविष्कारच. खरं तर बऱ्याचदा असं होतं की स्त्रियांना एकाकी वाटतं, एकटं राहावंसं वाटतं आणि ज्यावेळी त्या एकाकी राहतात, एकट्या राहतात, तेव्हा त्या अबोल होतात, मुक्या होतात. आणि त्या जेव्हा तशा अबोल आणि मुक्या होतात त्यावेळी त्यांच्या मनाची काय अवस्था होते, त्यांच्या मनामध्ये किती काहूर माजलेलं असतं, ते मन एकाकीपणे कुठंतरी काहीतरी विचार करत असतं आणि जणू काही त्या मनाला एका पदराची उपमा देऊन पदर भरून असं हे मन व्यक्त करण्याचा प्रयत्न कवयित्री इंदिरा संतांनी या कवितेतून केलेला आहे. कवितेचं नाव आहे पदर भरून. झिमझिम पाऊस आभाळ भरून, झिमझिम पाऊस आभाळ भरून, शिरशिर गारवा वारा भरून, झिमझिम पाऊस आभाळ भरून, शिरशिर गारवा वारा भरून, कातर वेळा अंधार भरून, कातर वेळा अंधार भरून, मिणमिण दिवे सावल्या भरून, झिमझिम पाऊस आभाळ भरून, शिरशिर गारवा वारा भरून, कातर वेळा अंधार भरून, मिणमिण दिवे सावल्या भरून, मुके घर दालन दालन. अशा प्रकारे कवयित्री या कवितेमध्ये सांगते की अशा अबोल स्त्रिया जेव्हा होतात तेव्हा घर देखील मुकं होतं आणि प्रत्येक घरातील प्रत्येक दालन दालन म्हणजे प्रत्येक कोपरान कोपरा हा अबोल होऊन जातो, अशांत होऊन जातो. जसं काही पोरकेपणाच त्या भिंतींना किंवा त्या घराला लाभलेले आहेत असं वाटतं. म्हणून त्या म्हणतात, मुके घर दालन दालन, मुके तन मुके मन, मुके घर दालन दालन, मुके तन मुके मन, मुके काऊर इथून तिथून, मुके काहूर इथून तिथून, मुका ताण पदर भरून, मुके काहूर इथून तिथून, मुका ताण पदर भरून. अशा प्रकारे जणू काही या अबोल स्त्रीच्या व्यक्तित्वाला कवयित्रीने पदराची उपमा दिलेली आहे. अशा प्रकारे पदर भरून अशी ही मनाची अवस्था झालेली आहे, जी जिच्यामध्ये आपण खूप काही साठवलेलं असतं आणि या पदरामध्ये, या अबोलपणाच्या आपल्या व्यक्तिमत्वामध्ये स्त्रीनं आपल्याला वाहून घेतलेलं असतं. बऱ्याचदा ती अबोल होते, आणि खूप शांत शांत राहून विचार करते, त्यावेळी तिच्या मनामध्ये ज्या काही भावना निर्माण होतात त्या भावनांचं वर्णन कवयित्रीनं या कवितेमध्ये अतिशय सुंदरपणे केलेलं आहे. म्हणून पुन्हा एकदा आपण पाहूया. पदर भरून, झिमझिम पाऊस आभाळ भरून, शिरशिर गारवा वारा भरून, झिमझिम पाऊस आभाळ भरून, शिरशिर गारवा वारा भरून, कातर वेळा अंधार भरून, मिणमिण दिवे सावल्या भरून, मुके घर दालन दालन, मुके घर दालन दालन, मुके तण मुके मन, मुके काहूर इथून तिथून, मुका ताण पदर भरून, मुका ताण पदर भरून. अशा प्रकारे आजची ही कविता तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.